तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आज एक आपण आयुष्यमान भारत कार्ड या कार्डबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे की तुम्हाला माहित असेल की आयुष्यमान कार्ड अंतर्गत तुम्हाला 5 लाख पर्यंतचा विमा इथे भेटला जातो भारत सरकारकडून. यामध्ये एक महत्त्वाचा अपडेट करण्यात आलेले आहे. अपडेटमध्ये काय आहे तर पूर्वी 70 वर्षाखालील संपूर्ण व्यक्तींना या आयुष्यमान कार्डचा फायदा इथे भेटत होता आणि त्यासाठी राशन कार्ड, आधार कार्ड अशा प्रकारचे महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला मॅन्डेटरी होती. परंतु आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता यामध्ये 70 वय असणाऱ्या तसेच 70 वयपेक्षा जास्त असणाऱ्या व्यक्ती सुद्धा, वयस्कर व्यक्ती सुद्धा, सिनियर सिटीजन सुद्धा आयुष्यमान कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने काढू शकता आणि प्रोसेस पण खूप सोपी इथे करण्यात आलेली आहे. यामध्ये आता फक्त आणि फक्त आधार कार्डद्वारे तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्यमान कार्ड इथे काढू शकता. तर आयुष्यमान कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे करायचं, कशा प्रकारे काढायचं, फक्त आधार कार्डने त्याची संपूर्ण A to Z process आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी सर्वात अगोदर गुगलवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, beneficiary.nha.gov.in official वेबसाईटवर आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवला जाईल, आयुष्यमान कार्ड बनाना हुआ और भी आसान. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला बेनिफिशरी सिलेक्ट करायचं आहे, दिलेला कॅप्चर कोड एंटर करा, तुमचा चालू मोबाईल क्रमांक एंटर करा, जो काही नंबर असेल तुमचा, आणि व्हेरीफाय यावर क्लिक करा. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही मोबाईल नंबर एंटर केला असेल त्याच्यावर OTP असेल तो OTP तुम्हाला ते एंटर करायचा, दिलेला कॅप्चर कोड एंटर करायचा आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केलं की लगेच तुमचं अकाउंट इथे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर इथे पाहू शकता आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना for senior citizen of the age of 17 year and above. तर 70 वर्ष वय आणि 70 पेक्षा जास्त ज्यांचं वय असणार आहे त्यांचं आयुष्यमान कार्ड काढायचं असेल तर क्लिक here to enrol यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की त्यांचा आधार कार्ड नंबर सिम्पली तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. जो काय आधार कार्ड नंबर आहे तो एंटर करा. फॅमिली ID याची काही गरज नाही. दिलेला कॅप्चर कोड एंटर करा आणि सर्च या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डच्या रिलेटेड संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. म्हणजे तुमच्या आधार कार्डचं आयुष्यमान कार्ड बनलेलं आहे का नाही, बनलेलं असेल तर ते कशा प्रकारे काढायचं त्याची संपूर्ण प्रोसेस इथे दिसून जाईल. तर इथे तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकला, तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुमचं राशन कार्ड असेल तर राशन कार्डचा नंबर तुम्हाला ते भेटून जाईल. कोणत्या डिस्ट्रिक्टमधून तुमचा राशन कार्ड आहे त्याची पूर्ण माहिती, संपूर्ण माहिती भेटून जाईल आणि तुमच्या राशन कार्ड अंतर्गत कोणकोणते सदस्य रजिस्टर आहे त्याची पूर्ण माहिती भेटून जाईल. तर इथे पाहू शकता इथे संपूर्ण डाटा आलेला आहे. इथे तुम्हाला ज्यांचं पण जे काही आयुष्यमान कार्ड आहे ते काढायचं असेल तर इथे तुम्हाला ॲक्शन बटनावर क्लिक करायचं आहे. एनरोल यावर क्लिक केल्यानंतर इथे एक अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. इथे डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला आधार OTP select करायचं आहे. आधार OTP select केल्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर ज्याची प्रोफाईल तुम्ही इथे सिलेक्ट केलेली, ज्याचा आधार कार्ड सिलेक्ट केलेला आहे त्याच्या आधार कार्ड रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला तिथे एंटर करून व्हेरीफाय करायचा, ऑथेंटिकेट करायचं आहे. ऑथेंटिकेट केलं की लगेच तुमचं ऑनलाईन पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आयुष्यमान कार्ड ऑनलाईन पद्धतीने निघून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही PMJAY scheme अंतर्गत सिनियर सिटीजनचं, ज्यांचं वय 70 आणि 70 पेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींचं पण आयुष्यमान कार्ड इथे ऑनलाईन पद्धतीने काढू शकता. यामध्ये ऑनलाईन अर्ज करत असताना, ऑनलाईन अप्लाय करत असताना जर तुम्हाला कुठे काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस आहे. प्रोसेसमध्ये कुठेही काय अडचण येते नक्की कमेंट सांगा. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.